Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आरोग्य वाढविणारी भोगीची भाजी बनवायला अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे, खायला खूप टेस्टी लागते. सुकी भाजी, पातळ भाजी आपण काहीही खाऊ शकतो. बाजरीच्या भाकरीसोबत शक्यतो ही भाजी चुरून खायला खूप मजा येते. भोगीची भाजी बनवताना तुम्ही खूप साऱ्या भाज्या वापरू शकता, पण अगदी तुमच्याकडे दोन ते चार जरी भाज्या असल्या तरी ही भाजी अतिशय छान आणि मस्त अशी होते. अतिशय कमी साहित्यात कमी वेळेमध्ये खमंग अशी रस्सा भाजी आणि सुकी भाजी कशी बनवायची ते मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तुम्ही एक जरी पाहिली किंवा एक जरी बनवली तरीही चालेल. या ठिकाणी मी वांग, फ्लावर, वाल आणि थोडेसे हरभरे जे आहेत ते सोलून घेतले आहेत. फक्त चारच भाज्या मी घेतल्या आहेत, जेवढं उपलब्ध होतं तेवढंच घ्यायचं आहे. चवदार भाजीसाठी वाटण पाहून घेऊयात. मुठभर कोथिंबीर, दोन चमचे ओलं खोबरं किंवा सुकं खोबरं दोन्हीपैकी कोणतेही वापरा, दोन ते तीन चमचे तीळ, थोडासा लसूण आणि हिरवे हरभरे एवढं मी घेतलं आहे. हे सगळं छान मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. गॅसवरती पातेलं गरम करण्यासाठी ठेवलं आहे. त्यात तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत, दोन ते तीन तेजपत्ते टाकले आहे. एक मिडियम आकाराचा कांदा जो आहे तो मस्त असा टाकून घेतला आहे. कांदा आपल्याला छान गुलाबी रंग येईपर्यंत मस्त असा परतून घ्यायचा आहे. नंतर टोमॅटो टाकायचा आहे. कांद्याच्याच आकाराचा टोमॅटो वापरला आहे. टोमॅटोही हलकासा परतून घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये काही सुके मसाले ॲड करणार आहोत. तर घरामधील जो कांदा लसूण मसाला असतो तो किंवा साठवणीचा मसाला, कुठलाही मसाला वापरा. दोन चमचे बेडगी मिरचीचं तिखट, अर्धा चमचा हळद आणि घरातला एक चमचा साठवणीचा मसाला एवढं मी वापरलं आहे. आता सर्व सुके मसाले ॲड करून झाले आहेत. भाजीला सॉरी फोडणीला एकदा मस्त हलवून घ्यायचं आहे. सर्व भाज्या कट करून तर आपण घेतल्याच आहेत, पण सर्व भाज्या व्यवस्थित धुवूनही घ्यायच्या आहेत आणि ह्या सर्व भाज्या या फोडणीमध्ये ॲड करून घ्यायच्या आहेत. फोडणीमध्ये भाज्या टाकल्यानंतर वरून हलकंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे भाजी खाताना अळणी लागत नाही. सर्व भाज्यांना आपल्याला दोन ते तीन मिनिटाची मीडियम गॅसवरती मस्तपैकी एक वाफ काढून घ्यायची आहे. मस्त अशा सर्व भाज्या वाफळल्या गेल्या पाहिजेत. अगदी थोडी थोडी जरी क्वांटिटी आपण घेतली तरीही जेव्हा आपण भाजी करतो तेव्हा भाजी खूप सारी आणि खूप जास्त मस्त अशी होते. वाफळलेल्या या भाज्या आपल्याला परत एकदा छानपैकी हलवून घ्यायच्या आहेत. सर्व जी फोडणी आहे ती भाज्यांना व्यवस्थित अशी लागली गेली पाहिजे. त्यानंतर या भाज्यांवर परत झाकण ठेवून आपल्याला हलक्याशा या भाज्या परत एकदा वाफळून घ्यायच्या आहेत. तेल आणि मसाल्यामध्ये भाज्या जेवढ्या छान वाफळल्या जातील तेवढी आपली जी टेस्ट आहे मसाल्याची वगैरे ती या भाज्यांमध्ये उतरते. या सर्व भाज्या सध्या आपण सुक्या मसाल्यामध्येच वाफळून घेत आहोत. आपल्याला आता जे आपण तयार करून ठेवलेले वाटण आहे ते ॲड करायचे आहे. दोन वेळा आपण याला छानपैकी वाफळून घेतलं आहे भाज्यांना. सर्व जी फोडणी आहे ती या भाज्यांना मस्त अशी लागली गेली आहे. वरून मी परत दोन चमचे तेल ॲड केलं आहे. यामध्ये आपल्याला आता वाटण टाकायचं आहे. सर्व वाटण टाकून झाल्यानंतर लगेच यावरती आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे. दोन मिनिटाची परत याला वाफ काढून घ्यायची आहे. साईडने वाटणालाही हलकंसं तेल सुटलं आहे. भाज्यांमध्येही खूप सारं पाणी असतं, त्यामुळे इथपर्यंतची जी प्रोसेस आहे ती व्यवस्थित मॅनेज होते. आता या भाज्याही मस्तपैकी दोन ते तीन वेळा वाफळून झाल्या आहेत. मसालाही यामध्ये मिक्स करून झाला आहे. आता ह्याला मिनिटभर तरी मस्त हलवत राहायचे आहे, म्हणजे आपली खमंग अशी सुकी भाजी तयार होईल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे जर आपल्याला भाजी टेस्टी बनवायची असेल तर ज्या काही आपण भाज्या घेतो त्या ताज्या असाव्यात. जेवढ्या आपण ताज्या आणि फ्रेश भाज्या घेऊ तेवढी जी भाजी आहे ती खमंग आणि मस्त चटकदार होते. आता जेवढी आपल्याला भाजी सुकी भाजी हवी आहे तेवढी भाजी काढून घ्यायची आहे. आपण नेहमी म्हणतो की गावाकडची भाजी खूप खमंग होते, गावाकडची भाजी खूप खमंग होते, पण काय होतं, गावाकडची जी भाजी आहे ती रानातून आणल्याबरोबर लगेचच तयार केली जाते, म्हणून तिच्यामध्ये असणारे जे गुणसत्व आहेत ते तसेच राहतात, म्हणून गावाकडची भाजी जास्त टेस्टी अशी होते. या ठिकाणी मी एक छोटी वाटी भरून सुकी भाजी काढून ठेवली आहे आणि त्याच पातेल्यामध्ये मी एक ते दीड ग्लास गरम पाणी ॲड करून घेतलं आहे. तुम्हाला जेवढी भाजी हवी आहे तेवढं तुम्ही पाणी ॲड करून घेऊ शकता. ही जी सुकी भाजी आहे ती दोन व्यक्तींसाठी काढून ठेवली आहे आणि रस्सा भाजी जी आहे तीही दोनच व्यक्तींसाठी बनवायची आहे, म्हणून मी एक ग्लास पाणी ॲड केलं आहे. पाणी ॲड केल्यानंतर चवीनुसार मीठही ॲड केलं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून एक उकळी काढून घेतली आहे. तीन ते चार मिनिटाची एक उकळी काढून घेतली की मस्त अशी खमंग ही रस्सा भाजी तयार होते. भाजीला तीन ते चार मिनिट मस्त असं सेट होऊ द्यायचं आहे. वरून हलकीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. आणि चला तर मग आता भाजी पाच मिनटं आणखीन व्यवस्थित सेट होती तोपर्यंत बाजरीची खमंग अशी भाकरी बनवून घेऊयात. या ठिकाणी मी बाजरीचे पीठ मस्त असे मळून घेतले आहे. काहींना या पिठामध्ये हलकेसे मीठ टाकले तर या भाकरीला चव खूप छान येते, पण या ठिकाणी मी मी मीठ टाकलेले नाही. मस्त असा एक छोटासा उंडा मळून घेतला आहे. खाली थोडे पीठ टाकले आहे. आता यावरती आपल्याला तीळ जे आहेत ते थोडेसे पसरून घ्यायचे आहेत. आपल्याला तिळाची भाकरी बनवायची आहे. तर वरून मी तीळ जे आहेत ते भाकरीला एका साईडनी लावून घेतले आहेत. आता मस्त अशी भाकर थापून घ्यायची आहे. ही बाजरीची भाकरी आपल्याला जेवढी पातळ थापून घेता येईल तेवढी आपल्याला ती पातळ थापून घ्यायची आहे. जेवढी बाजरीची भाकरी पातळ होते तेवढी खायला खूप टेस्टी आणि खूप खमंग अशी लागते. म्हणून मी या ठिकाणी अतिशय पातळ अशी बाजरीची भाकरी थापून घेतली आहे. तवा खूप छान असा गरम झाला आहे. गरम तव्यावरती ही भाकरी टाकायची आहे, पण खूप जास्तही तवा गरम नसावा. वरच्या साईडने भाकरीला मस्त असे पाणी लावून घ्यायचे आहे आणि वरूनही थोडेसे जे तीळ आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर तीळ जास्त आवडत असतील तर तुम्ही थोडेसे तीळ जास्तही टाकू शकता. आता भाकरी उलटून घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडने मस्त अशी शेकून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती मी मीडियम ठेवली आहे. मीडियम गॅसवरती ही भाजी भाकरी जी आहे ती भाजल्यानंतर खूप टेस्टी आणि खूप खमंग अशी लागते. आता भाकरी मागच्या साईडने खूप मस्त अशी शेकली आहे. आता हिला पहिल्या साईडने किंवा वरच्या साईडने शेकून घेऊयात. पातळ जरी भाकरी केली तरी ही भाकरी मस्त अशी फुगली जाते. चुलीवरची बाजरीची भाकरी खायला तर खूपच टेस्टी लागते, पण आज आपण गॅसवरच चुलीवरच्या प्रमाणे अगदी कुरकुरीत भाकरी कशी बनवायची हेही पाहणार आहोत. कुरकुरीत भाकरी भोगीच्या भाजीसोबत खायला खूप मस्त अशी लागते. या साईडने जेव्हा आपण भाकरी भाजणार आहोत तेव्हा आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती अतिशय लो करून ठेवायची आहे, म्हणजे भाकरी जळतही नाही आणि भाकरीचा जो पापड आहे तो अगदी कुरकुरीत असा होतो. म्हणून काय करायचं आहे, न विसरता गॅसची जी फ्लेम आहे ती अतिशय लो करून ठेवायची आहे. तुम्ही पाहू शकता लो फ्लेमवरती मस्त अशी भाकरी भाजली जाते. आता दोन्ही साईडनी भाकरी छान खमंग भाज खमंग अशी भाजली गेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ही भाकरी जी आहे ही अशीच गॅसवरती ठेवून द्यायची आहे. मध्ये अर्ध्या अर्ध्या मिनिटाला याला उलटं पुलटं करायचं आहे, म्हणजे ही भाकरी जी आहे ती खूप कडक अशी होते, अगदी चुलीवरच्या सारखी. आता या ठिकाणी भाजी खूप छान आणि मस्त अशी सेट झालेली आहे. चला तर मग लगेच आपल्याला भाजी गरमागरम सर्व करायची आहे. भाकरी ही आपली तयार आहे. भाजीचा कलर तुम्ही पाहू शकता, खूप मस्त आणि खूप छान असा आलेला आहे. भाकरी ही खूप कुरकुरीत झाली आहे. याचप्रमाणे तुम्ही ज्वारीची भाकरी ही अगदी कुरकुरीत बनवू शकता. वाट कसली पाहताय, या ना जेवायला. आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.